काळूबाईचा पाचवा मंगळवार मित्रांनो. एक धारी लिंबू असं पुजलेलं आहे. काळूबाईची आता आरती झालेली आहे. धूपदीप दरवळत आहे. अतिशय प्रसन्न वातावरण वाटत आहे बघा. 11 वट्या धरलेल्या आहेत, सगळ्या भरलेल्या आहेत बघा 11 वट्या. लवंग, खारी, खोबरं, सुपारी, इलायची, हळकुंड, सुपारी, बदाम, खोबरं, लिंबू हे असे सर्व 11 वट्या भरलेल्या आहेत बघा. मागील वेळेस मी 5च वट्या भरल्या होत्या, आता 11 वट्या भरलेल्या आहेत. आणि आता काळूबाई अशी सजवलेली आहे बघा. गळ्यात दागिने घातलेले आहेत, कपाळभर कुंकू लिहिलेले आहे आणि मांढरगडावरनं धावत भक्ताच्या घरी आलेले आहे बघा. घरातली देवता श्री महालक्ष्मी हिलाही मान दिलेला आहे. तिच्या गळ्यात सोन्याचे डोरले मणी आहेत आणि अशी ही महालक्ष्मी आणि काळूबाई सजवलेली आहे. तर गेल्या मंगळवारी एका भक्तांनी कमेंट्स केली होती की 11 लिंबन 11 ओट्या भरायच्या म्हणून मी ती सुधारणा केलेली आहे. आता हा पाचवा मंगळवार आहे, तर राहिले असतील तर कुणाचे ह्याच्यामध्ये काय तर मला प्लीज कमेंट करून सांगा मित्रांनो. जोडवी पण आहेत, 5 फळं पण आहेत. काळूबाई रूपी सुपारी पुजलेली आहे आणि हे 5 फळं आहेत, सुतगुंडी आहे. चला धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझे सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.